चिटी चिटी बोबो.
चिटी रोबोट चिटी चिटी बोबो नाही.
कालवण कसं झालंय?
चांगलं झालंय.
जोरात.
आज नाही का तिनं बोलवलं मेकअप करायला?
का?
मी नाही गेले.
का
करूच वाटत नाही.
काय?
करू वाटत नाही ना मग मेकअप? ए उर्मिला काय म्हणते हो की तुला मेकअपच करू वाटत नाही म्हणते, तिला येत नाही चांगला कराय.
काय? हो, येत नाही.
वाटायचे.
नीट तोंडात टाक पाणी.
चांगलं नाही येत मला मेकअप.
आता.
मग काय म्हणते?
येते म्हणायचं एकटाय ना.
करू वाटत ना मग.
का करू वाटत नाही? असंच राहा पारद्यावानी.
मूड नाही आज.
होय, राहते ना अशीच पारद्यावानी राहते ना.
आजकालच्या पारदेची माणसं सुद्धा ओळखू नाही ते, हाय फाय दिसतात नुसते.
हम्म.
मग अर्धी मला.
आजकाल पारद्याची सुद्धा ओळखू येत नाही ते.
बरं आपल्यापेक्षा चांगले राहते त्या.
एवढे हाय फाय आहे ते,
बरे घे ना.
आपल्यापेक्षा भारी राहते त्या.
म्हणजे आजकालचे जातच कळून येत नाही असं सगळे.
स्टँडर्ड झाल्यात.
कोण कोणच्या कास्टचं आहे काहीच नाही. बरं आहे तसंच.
फक्त त्यांच्या डोळ्यांवरून कळतं, नाही तर कशावर?
डोळे डोळे
डोळ्यांमुळेच कळतंय. नाही पण ते पण लई इमानदारीचे आहे त्या. आपल्या गावातले तर किती चांगले त्या.
सगळे पहिले होतं ग वेगळं, जात पात हे सगळं बघायचं. आता कोण काय बघत नाही, सगळे एक मिळून राहतात.
बस की ईश्वरी जेवायचं कवर.
जेवत नाही उगाच बसल्या.
आम्ही भातात
आणि बोल म्हणलं की मग लय हळू आवाज, भांडण करायचं म्हणलं तर लय ओरडते.
हो, पांढरा बस तर वरडते पोरगी.
हाय की नाही? हां.
गाणी तर लय येतात ते बाई.
एक बाबासाहेबाचं गाणं म्हण ग.
म्हण ना. कोणतं काय?
राजा राणीच्या जोडीला.
हां मग
राजा राणीच्या जोडीला पाच मजले मादीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजले मादीला, आहे कुणाचं अवदान लाल दिव्याच्या गादीला.
तेवढंच.
आणि दुसरं येत असलं तर मग तुझ्या मनाने.
ते भीम के लगते जिगर.
हां हां.
भीम के लगते जिगर, भीम के लगते जिगर, आगे है देवघर.
आधे इधर आधे उधर म्हणायचं.
देव उधर.
म्हण परत.
भीम के.
भीम के लगते जिगर, भीम के लगते जिगर,
आधे इधर आधे उधर.
आगे इधर आगे उधर.
आगे नाही, आधे आधे इधर आधे उधर.
नाही.
दुसरं म्हण.
दुसरं मग
सोनियाची म्हण.
मला येतं ते.
सोन्याची उगवली सकाळ. ते नाही येत ना अजून काय?
सोनियाची उगवली सकाळ, जन्म
काय रे अजून? आम्ही भीमाची पोरं. काय ग?
ते नाही येत.
ते म्हणते की कोणतं तरी ते गाणं तुटा फुटा तर गाणं.
गाणं. मम्मी, हे आहे ना.
हम्म.
जगात गाजा बाजा.
हा म्हण जगात गाजा वाजा.
मला नाही येत.
थोडंच म्हण की.
जगात गाजा.
आठवत नाही मला.
आठवत नाही आता ते.
बरं, ते शाळेतलं कोणचं आहे का नाही सांग.
ती परी ग परी.
शाळेतलं गाणं नाही, आणि ती ससा ससा आणखी
दिसतो कसा कापूस पिंजून ठेवलाय
डिंग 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 रे.
डिंग डिंग डिंगरी ती.
कसा.
हा हा.
डिंग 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 रे, बिंग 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 रे, गर गर फिरली, चक्कर येऊन पडली, टिंग टिंग सायकल धाव धाव धावली, भर भर बट धपकन धडकली, केली तसंच बाबा गत पळाला, गवत खायला बागत, निला निला डोळ्यांची चिमुकली बावली, पर्यांच्या राजात भटकायला गेली, बाळाची खेळणी खेळ खेळ खेळणी, दमून असून कपाटात झोपली.
लयच भारी
बा, एवढं मोठं कोणी शिकवलं असं का?
वा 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 वा, बरं ध्यानात राहिलं एवढं मग.
मॅडम ना.
मग केवढं.
हा, दीदीने शिकवलेलं की तिला. कसा.
आणि ससा ससा दिसतो कसा, कापूस पेंजून ठेवलाय जसा.
डान्स पण आहे. म्हणू का?
म्हणजे
सारे ससा दिसतोय कसा, कापूस पेंडून ठेवलाय जसा, लाल लाल डोळे छान, लहान शेपूट मोठे कान, पाला खाऊन थुकतोय तू, चावून लागतोय पडतोय धूम.
ठुकतोय टुम नाही ग, फुकतोय.
थुकतोय.
फुकतोय टुम म्हणजे ठुकतोय पुंग, ठुकतोय पुंग, फुकतोय टुम,
बघतोय तुम.
दिदे, तुला की गाणं येत होतं ना
फुकतोय पुंग.
परी ग परी.
बाबासाहेबांचं?
कोणचं?
ते गुलामी का है.
परी ग परी.
परी ग परी कोण तुझ्या घरी?
परे ग परे, ये माझ्या घरी असं असं.
नाही, परी ग परी कोण तुझ्या घरी येऊन दिली खातोय श्रीखंड पोळी, आता काय जायचे परीच्या घरी, नको रे बाबा माझ्या अंगणवाडीच बली.
मजा लग्न होतं अंगणवाडीत बरी का?
तेवढ्या शिकवल्या त्या.
होय. येतंय चांगलं.
आता पहिलीला जायचंय तुला, बसशील का दिवसभर बालवाडीत?
बस. शाळा शिकायची का तुला? शाळा शिकून काय व्हायचं?
आई.
आर्मी. ते आता पाकिस्तानचं इंडियाचं युद्ध चालू झालं म्हणून तुला आर्मी जायचं का?
बायांना घेत नाही ते.
बरोबर.
सरकारला बघ.
इथं सोनी नाही दिसली तर इथं रडू येतंय हा.
आणि आर्मीत कधी जायचे? फुल परिवार लागते, सोडून जावं लागतं.
मोठी झाल्यावर.
बरं बरं, जाऊ दे आमच्यासाठी.
पण बायांना घेत नाही ती आर्मीत.
घेत्यात.
नाही घेत.
हा, पुरी सगळ्या आता आर्मीच्या सगळ्या पुरी आर्मीतच आहे की निम्या तर काय नाही घेते ती.
घेत्यात.
पण जाऊ दे, बघ देशासाठी तरी काहीतरी करायचं. जाशील का खरं आर्मीत? आर्मी शाळा शिकल्यावर जाते, बिना शाळा शिकता नाही.
काय तुला कशात जायचंय?
टाकलं ना.
जे बनन ते बघू अजून ठरवलं नाही.
बघू बघा हे कोणाच्या पुढं खाऊ द्या.
नव्याला विचार का आता.
काय वेळ तो अगोदर घरीच नीटनेटकं सांभाळ घर.
मम्मी, नानाने काय ठरवलंय?
हं.
आर्मी बनला तर आर्मी, पोलीस बनला तर पोलीस आणि साहेब बनलं तर साहेब.
दोघं पण.
साहेब बी नाही बनलं की डायरेक्ट गाडी चालवायची.
दोघं पण.
मी तर आर्मी बनणार आणि डॉक्टर.
पण बनायचा प्रयत्न करा ना. नाही बनलं तर नाही बनलं, ते मनाने नसतं बनत, आपण प्रयत्न करावा लागतो तेव्हा बनतं.
आपण मेहनत घ्यायची असते.
मी केलं मामा.
की मी हे बनवूनच दाखवणार, जिद्द ठेवायचं. असं नाही बनलं तर बनलं, नाही बनलं तर नाही बनलं, असं नाही म्हणायचं. मी बनवून दाखवणारच.
ज्याला आईबापाच्या परिस्थितीची जाणीव असते ना, तीच माणूस करतो.
मला माहित आहे.
ते बघितलं ना का एक मेंढ्या पाड.
काय माहिती आहे तुला?
बारक्यापणी कसला हाल काढल्यात.
कुणी काढलं तर?
तू आणि सोन मावणे.
म्हणून तुम्ही हे करून दाखवायचं.
मी मोठा होणार, शाळा शिकणार आणि आर्मीत जाणार.
आणि आई बाप कोण सांभाळायचं तुझे?
आई बापा कोण सांग तुम्ही
आणि आल्यावर लागल्यावर आम्हाला.
बघ आल्या सुट्टी लागल्या आम्हाला.
आणि सुट्ट्याच नाही लागल्या तर.
आणि सुट्ट्याच नाही लागल्यावर?
आणि आपल्या गावात बॉम्ब फोडला म्हणजे पाकिस्तानने.
पैसे पाठवायचं.
पैसे पाठवचे का फोन पेला? मला मला बी पाठवणार ना?
हा. सगळ्यांना.
सगळ्यांना.
बरं झालं, मला बी मिळतं. लय होते ना.
तू तर भिकार चोटच आहेस बघ.
<laughs> मला बरं झालं, मला मिळते बहिणीच्या जीवावर खा. पण म्हणतो का मी पण जाणार, मी पण जाणार, आपण सगळे जाऊ.
मी पाठवते.
जाणार केलं का?
आणि बरं झालं मला पण मिळतात म्हणजे मग मी पण खातो बसून, लय होते मला पैसे. काय अगं लेकर.
मन व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर पण करा.
कमेंट करा, शेअर करा.
हम्म.
बाय.
भाकर दी का?